या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur शहर मध्य मतदारसंघातील विद्यमान आमदार प्रणिती शिंदे या लोकसभा निवडणूक लढवणार असल्यामुळे त्यांच्या जागेवरच अनेकांचा डोळा आहे. माजी आमदार आडम मास्तर, महेश कोठे, एमआयएमचे शाब्दी, काँग्रेसचे चेतन नरोटे, प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्यासह राष्ट्रवादी, भाजप यांचे उमेदवार देखील शहर मध्य मतदारसंघावर डोळा ठेवून आहेत. आडम मास्तरांना काँग्रेस पाठिंबा देणार असेल तरच ते आमदार प्रणिती शिंदेचा लोकसभेसाठी प्रचार करणार आहेत. त्यामुळे काँग्रेसकडून ही जागा आडम मास्तरांना सुटेल का याबाबत देखील चाचपणी सुरू आहे. त्यामुळे Solapur शहर मध्य मतदारसंघ कोणाच्या ताब्यात येणार यासाठी जो तो आतापासूनच भावी आमदार अशी पोस्टरबाजी करू लागला आहे. मानधनवाढीसह शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा मिळवण्यासाठी आज सोलापुरात सावित्रीबाईंचे मुखवटे घालून अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी केले आंदोलन. ट्रक चालकांचा संप संपल्यामुळे सोलापुरातील बहुतांश पेट्रोल पंपावरील गर्दी झाली कमी. लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. सोलापुरातील छत्रपती संभाजी महाराज पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंतच्या रस्त्याचे काम येत्या दोन तीन दिवसात सुरू होणार. टीम इंडियानं सोळा वर्षांनी दक्षिण आफ्रिकेविरुद्ध घेतला बदला. दुसऱ्या कसोटीत दक्षिण आफ्रिकेचा संघ भारताविरुद्धच्या पहिल्या डावात अवघ्या पंचावन्न धावात सर्वबाद. मनोज जरांगे पाटील म्हणाले, यापुढे मराठा आंदोलन सरकारशी चर्चा करणार नाहीत. वीस जानेवारीला मुंबईकडे निघणार. दोन कोटी लोक येतील. दीड लाख स्वयंसेवक मुंबईच्या आंदोलनासाठी तयार.
Solapur के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा जीरो रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें spice and ice events.
Gupta lamps, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी. पुण्यातील मेट्रोची सेवा रुबी हॉल ते रामवाडी या मार्गावर लवकर सुरू होणार. राज्यातील ब वर्गातील दोनशे ऐंशी, क वर्गातील एकोणीसशे साठ आणि ड वर्गातील बत्तीसशे चौऱ्याण्णव अशा पाच हजार पाचशे चव्वेचाळीस सहकारी संस्थांच्या निवडणुका या वर्षभरात होणार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील बंडाळी आणि अपात्रता याचिकावर उद्यापासून घेतली जाणार सुनावणी.
राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे शिर्डीत सुरू झाले दोन दिवसीय शिबिर. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी अकबरी घोटाळा प्रकरणी ईडीचे समन्स तिसऱ्यांदा धुडकावून लावले. आता अटक होणार का याकडे लक्ष. स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स, स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions, mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur. मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागल्यामुळे मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान म्हणाले, अनेकदा राज्याभिषेक होता होता वनवासही भोगावा लागतो. राष्ट्रवादी शरद पवारांच्या शिर्डीमधील शिबिरामध्ये अजित पवारांवर अनेकांनी केली टीका. म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे चोपन्न आमदार केवळ शरद पवार साहेबांकडे बघून निवडून आले. महानंद संस्था गुजरातला गेल्यास ठाकरे गट शांत बसणार नाही, संजय राऊतांनी दिला इशारा. सावित्रीबाई फुले यांना साताऱ्यातील नायगावमध्ये छगन भुजबळ यांनी अभिवादन केल्यानंतर मराठा कार्यकर्त्यांनी सावित्रीबाईंच्या पुतळ्याला केला दुग्धाभिषेक. नांदेडमध्ये सात जानेवारीला तर बीडमध्ये तेरा जानेवारीला होणार ओबीसींचा मेळावा. व्ही आर पवार सारीजमधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरासोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव. टीएमसी नेत्या महुआ मोईत्रांच्या निलंबनावर स्थगिती देण्यास सुप्रीम कोर्टाचा नकार, अर्थसंकल्पीय अधिवेशनाला मुकणार. ड्रायव्हरची लायकी काढणाऱ्या मध्य प्रदेशमधील कलेक्टरला मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांनी चोवीस तासात पदावरून हटवलं, इतर अधिकाऱ्यांना नीट वागण्याची दिली तंबी. हार्दिक पांड्या आणि सूर्यकुमार यादव फिट नसल्यामुळे अकरा जानेवारीपासून सुरू होणाऱ्या भारत अफगाणिस्तान टी ट्वेंटी मालिकेत भारतीय संघाला मिळणार नवा कर्णधार.
पक्षाने आदेश दिल्यास कोल्हापूर लोकसभेची निवडणूक लढवणार, खासदार धनंजय महाडिकांनी स्पष्ट केली भूमिका.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.